नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर अपकमिंग तुमच्या 25 मधल्या ज्या काही परीक्षा होणार आहेत लोकसेवा आयोगामार्फत, सगळ्याच परीक्षांचं अंदाजित म्हणजे टेंटेटिव्ह शेड्यूल आलेलं आहे. तर हे टेंटेटिव्ह शेड्यूल आपण नक्कीच पाहून घेतलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपला जो अभ्यास आहे तो अभ्यास आपण इथं चालू केला पाहिजे. ठीक आहे, कारण का बरेच विद्यार्थी टेंटेटिव्ह शेड्यूल पाहत नाहीत. फॉर्म आल्यानंतर आपण अभ्यास चालू करूया, नंतर करूया, तर अशा गोष्टी नको आहेत. जर तुम्हाला फर्स्ट किंवा सेकंड अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक करायची असेल तर आपल्याला आयोगाचं अंदाजित वेळापत्रक पाहिलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपला जो सिलेबस आहे तो आपण कव्हर केला पाहिजे आणि रिव्हिजनसाठी पण आपण आपलं प्लॅनिंग तिथं केलं पाहिजे. ठीक आहे, ओके. तर आपल्या या ज्या सगळ्या एक्झाम होत आहेत, जवळजवळ तुमची राज्यसेवा असेल, तुमची कंबाईनची परीक्षा असेल, वनसेवा असेल किंवा इतर कॅटेगरीमधल्या एक्झाम असतील, सगळ्याच परीक्षांसाठी आपल्या पब्लिकेशनचे बुक्स अवेलेबल आहेत. सोबतच पदवी आणि पदव्युत्तर म्हणजे महाविद्यालयांचे विद्यार्थी आहेत जे स्पर्धा परीक्षाही देत आहेत आणि त्यांचं साईड बाय साईड त्यांचं कॉलेज पण चालू आहे, तर तिथं पण तुम्हाला ही पुस्तकं अतिशय उपयोगी ठरणार आहेत. प्रत्येक लेक्चरमध्ये मी तुम्हाला पुस्तकांबद्दल इन्फॉर्मेशन देत आलेलेच आहे. ही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे. ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला सगळी पुस्तकं अवेलेबल आहेत. इथं तुम्हाला लॉग इन रजिस्टर करून घ्यायचं आहे. जसं की तुम्ही बघता इथं MPSC आहे, MPSC optional subject आहेत, PSI ST आहे, कॉन्स्टेबल आहे, त्याच्यानंतर तुमचे ग्रेड C आहे, तलाठी आहे, मराठी UPSC आहे. सगळ्या एक्झामसाठी पुस्तकं तुम्हाला मिळत आहेत. आणि जेव्हा तुम्ही ऑदर एक्झाममध्ये जाल, ऑदर एक्झाममध्ये तुम्हाला इथं TET, TET, SET NET, CDPO, agriculture, ग्रामसेवक, इरिगेशन, ज्युडिशरी सगळ्या कॅटेगरीची पुस्तकं मिळून जातील. ठीक आहे, ओके. तर सांगण्याचा माझा हेतू काय आहे की हे जे टेंटेटिव्ह शेड्यूल आलेलं आहे, ह्या टेंटेटिव्ह शेड्यूलला पाहून घ्या आणि एक दर्जेदार पुस्तकांसोबत तुमची तयारी जी आहे ती तुम्ही इथं चालू करू शकता. ठीक आहे, ओके. तर आपण बघूया आयोगाचं शेड्यूल नक्की काय आहे. तर ही आहे आयोगाची PDF, स्पर्धा परीक्षांचे अंदाजित वेळापत्रक 2025. ठीक आहे, ओके. आता हे अंदाजित जरी असलं ना, थोडेफार चेंजेस होतात, जास्त चेंजेस होत नसतात, लक्षात घ्या. काही कारणास्तव एकदम पोस्टफॉर्म वगैरे होऊ शकते, पण शेड्यूल तरी आपण बघून घेतलं पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. एक 2 मिनिट थांबा, मी झूम करते म्हणजे तुम्हाला दिसून जाईल. बघा, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या नंबरला दिसत आहे इथं महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा. गट ब साठी जी तुमची संयुक्त पूर्व परीक्षा आहे ना, ज्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट येतात, सहाय्यक कक्षाधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक श्रेणी 1, मुद्रांक निरीक्षक. ठीक आहे, ओके. परीक्षेचं स्वरूप आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. जाहिरात येईल 9 ऑक्टोबर 2024 इथं दिलेला आहे. परीक्षेचा दिनांक आहे 5 जानेवारी 2025, निकाल लागेल एप्रिल 2025. ठीक आहे, ओके. मुख्य परीक्षेचा इथं डेट वगैरे दिलेली नाही. ठीक आहे, तर ही परीक्षा आता होईल तुमची जानेवारीमध्ये, म्हणजे 25मध्ये पहिली परीक्षा जी तुमची होणार आहे ती तुमची कुठली असेल, 24ची गट ब ची परीक्षा असेल. ओके, त्याच्यानंतर महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त मुख्य परीक्षा 2024. ठीक आहे, याच्यामध्ये वरती ज्या पोस्ट आहेत ज्याच्यासाठी तुम्ही प्रिलियम दिलेली आहे, तर इथं तुमची मेन्स होईल, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूप आहे इथं. परीक्षा असेल तुमची 1 जून 2025ला, निकाल लागेल सप्टेंबर 25ला. एखादा महिना, एक दीड महिना मागं पुढं होऊ शकतं. ठीक आहे, ओके. तर हे झालं तुमचं 2025 मधले पहिली परीक्षा प्री आणि मेन्स, ज्याचा रिझल्ट तुम्हाला जूनपर्यंत सप्टेंबरपर्यंत लागून जाईल. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमची पुढची परीक्षा आहे महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024. याच्यामध्ये किती पोस्ट येतात बघा. याच्यामध्ये उद्योग निरीक्षक, उद्योग संचालनालय, दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, तांत्रिक सहाय्यक, विमा संचालनालय, कर सहाय्यक, बेलिफ आणि लिपिक, लिपिक टंकलेखक, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक. स्वरूप आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. ठीक आहे, याची ॲडव्हर्टाईज 9 ऑक्टोबर 2024, परीक्षा आहे 2 फेब्रुवारी 2025, निकाल लागेल मे 2025ला. ठीक आहे, ओके, क्लिअर. म्हणजे 25मध्ये सुरुवातीला तुमच्या गट ब आणि गट क च्या 2024च्या एक्झाम होतील, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर याच एक्झामची मुख्य परीक्षा तुमची होईल 29 जून 2025ला. म्हणजे जून महिन्यामध्ये तुमची गट ब ची पण मेन्स आहे, गट क ची पण मेन्स आहे आणि एका महिन्याच्या फरकाने तुमचे मुख्य परीक्षेचे रिझल्ट पण इथं लागून जातील. ठीक आहे, ओके. तर या तारखा तुम्ही व्यवस्थित बघा, म्हणजे तुमची मेन्सची तयारी पण इथं व्यवस्थित होऊन जाईल. नेक्स्ट आपण पुढची एक्झाम बघूया.
बघा, याच्यानंतर पुढची एक्झाम आहे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग पूर्व परीक्षा 2024. वस्तुनिष्ठ बहुपर्यायीच आहे. डिसेंबर 2024ला जाहिरात येईल, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये परीक्षा असेल 16 मार्च 2025ला, निकाल लागेल जुलै 2025ला. ठीक आहे, अंदाजित. त्याच्यानंतर याचीच मुख्य परीक्षा आहे पारंपरिक वर्णनात्मक. इथं तुम्हाला परीक्षेचा दिनांक दिलाय, सप्टेंबरमध्ये परीक्षा होईल, म्हणजे तुमचा प्रीचा निकाल लागल्यानंतर 2 महिन्यानंतर, आणि रिझल्ट लागेल जानेवारी 2026मध्ये. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर विद्यार्थी ज्या परीक्षेची खूप वाट बघतात, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा, ही आपली पहिली परीक्षा ज्याला आपण रिटन पॅटर्न म्हणतोय. तर इथं शासनाच्या विविध विभागातील गट अ आणि गट ब सगळ्या पोस्ट इथं येतात. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रिलिमचं स्वरूप आहे. जाहिरात कधी येईल बघा, जाहिरात येईल 29 डिसेंबर इथं 2023 दिलेला आहे. बघा, 29 डिसेंबर 2023, सॉरी, ही आपली वस्तुनिष्ठची शेवटची परीक्षा, बरोबर. 1 डिसेंबर 2024ला आपली परीक्षा आहे, म्हणजे उद्याच्या 1 तारखेला आपली परीक्षा आहे आणि रिझल्ट लागेल मार्च 2025ला. Okay, clear. तर आता ही एक्झाम बऱ्याच वेळा पोस्टपॉन झालेली आहे. फायनली 1 डिसेंबरला ही एक्झाम होते आणि रिझल्ट लागतो या एक्झामचा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, म्हणजे जवळजवळ 3 महिन्यांनी तुमचा हा रिझल्ट इथं लागत आहे. ठीक आहे, ओके. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 एकूण 35 संवर्गाकरिता पारंपरिक वर्णनात्मक बहुनिष्ठ वस्तुनिष्ठ बहुपर्यायी शेवटची एक्झाम ही आपली. त्याच्यानंतर आपला रिटर्न पॅटर्न लागू होईल. मुख्य परीक्षा तुमची कंडक्ट होते 26 एप्रिल 2025 पासून. इथं तुम्हाला सकाळची शिफ्ट आणि दुपारची शिफ्ट दिलेली आहे. भाषा पेपर 1, भाषा पेपर 2. 27 तारखेला पुन्हा तुमचा GS paper 1, GS paper 2 एकाच दिवशी 2 पेपर आहेत. 28ला GS paper 3, GS paper 4. ठीक आहे. निकाल अंदाजित ऑक्टोबर 2025ला लागेल असं इथं तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे. सलग पेपर्स असतात तुमचे, तिथं तुम्हाला जास्त वेळ मिळत नाही. ओके. त्याच्यानंतर महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा 2024. इथं तुम्हाला सहाय्यक वनसंरक्षक गट अ, वनक्षेत्रपाल गट ब, परीक्षा असते ही पारंपरिक वर्णनात्मक. याच्यामध्ये तुम्हाला मुख्य परीक्षा आहे 10 मे 2025ला. म्हणजे तुमची ही मुख्य परीक्षा जी आहे ना वनसेवेची, 10 मे पासून ते तुम्हाला इथं 15 मे पर्यंत तुमची परीक्षा आहे. इथं सकाळ आणि दुपारच्या शिफ्टमध्ये तुमचे पेपर होतात आणि ऑक्टोबर 2025ला तुमचा निकाल लागू शकतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर आहे महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा. याच्यामध्ये बघा अभियंता गट अ, गट सहाय्यक अभियंता गट ब, जलसंधारण अधिकारी, स्थापत्य, तर हे सगळे जे पोस्ट आहेत ना याच्यामध्ये येतात. याची मुख्य परीक्षा आहे 18 मे 2025ला. शिफ्टमध्ये एक्झाम होतात. ऑक्टोबर 25ला या सगळ्या एक्झामचे रिझल्ट आहेत. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा, कृषी अधिकारी गट अ, कृषी अधिकारी गट ब, गट ब कनिष्ठ. ठीक आहे, ओके. 18 मे 2025ला आहे एक्झाम सकाळ आणि दुपारच्या शिफ्टमध्ये आणि या मुख्य परीक्षांचे रिझल्ट जवळजवळ ऑक्टोबरमध्ये सगळ्या इथं लागणार असल्याचं दिसून येत आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा पुढची एक्झाम आहे आपली महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा 2025. ठीक आहे, ओके. आता इथं जर आपण बघितलं राज्यसेवा 35 संवर्ग, यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा, विद्युत अभियांत्रिकी सेवा, स्थापत्य अभियांत्रिकी, विद्युत आणि यांत्रिकी अभियांत्रिकी, कृषी सेवा, सहाय्यक नियंत्रक, वैद्यमापनशास्त्र, अन्न आणि औषध प्रशासकीय सेवा आणि वनसेवा या 9 कॅटेगरीज तुम्हाला याच्यामध्ये दिसून येतात. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी आहे तुमची पूर्व परीक्षा. जाहिरात येईल जानेवारी 2025ला. बघा 2025ला जाहिरात येईल आणि परीक्षा होईल तुमची सप्टेंबर 2025ला पूर्व परीक्षा. ठीक आहे, ओके. म्हणजे आत्ता आहे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, जवळजवळ 10 महिने तुम्हाला इथं मिळत आहेत. 10 ते 11, 11 तर नाहीच, 10 महिने मिळत आहेत. जानेवारी 26मध्ये तुमचा रिझल्ट लागेल. म्हणजे बघा मेन्ससाठी तुम्हाला इथं दीड वर्ष नाही म्हणता येणार, हां बघा पेपर आहे तुमचा इथं बघा परीक्षेचा दिनांक दिलेला नाही आहे मुख्य परीक्षेचा, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला जानेवारी 25चं जे पूर्ण वर्ष आहे ना, जे लोक राज्यसेवा फोकस करतायत, 25चं पूर्ण वर्ष तुम्हाला इथं मिळतंय, कंप्लीट वर्ष मिळतंय. तुम्ही तुमचा अटेम्प्ट इथं खूप चांगला देऊ शकता, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025, एकूण 35 संवर्ग, पारंपरिक वर्णनात्मक स्वरूप आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 इथं भाषा पेपर 1 मराठी, भाषा पेपर 2 इंग्रजी, निबंध, निबंधावरती आपले रिझल्ट डिपेंड करतात. निबंध असेल, तुमचा ऑप्शनल सब्जेक्ट असेल. ओके, याच्यामध्ये GS paper 1, GS paper 2, 3 आणि 4 आणि वैकल्पिक विषय पेपर 1, पेपर 2. इथं मात्र मेन्सची त्यांनी डेट अजून दिलेली नाही, लक्षात घ्या. 26मध्येच तुमची मेन्स होईल. ठीक आहे, 26मध्ये मेन्स होईल, दिनांक स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. याच्यानंतर आहे महाराष्ट्र यांत्रिकी अभियांत्रिकी. विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा खूप महत्त्वाची आहे, जी लोक राज्यसेवा फोकस करतात. महाराष्ट्र यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2025. ठीक आहे, याच्यामध्ये सहाय्यक अभियंता यांत्रिकी गट ब, इथं तुम्हाला कुठल्याही डेट दिलेल्या नाहीत. बघा, ज्या विद्युत अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी ह्या एक्झाम आहेत ना, इथं तुम्हाला डेट अजून दिलेल्या नाहीत, त्याच्यामुळे हे अंदाजित टाइम टेबल आहे, जास्त टेन्शन याचं घ्यायचं नाही, फक्त बघितलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, कृषी सेवा मुख्य परीक्षा 2025, अन्न औषध प्रशासकीय सेवा, निरीक्षक वैद्यमापनशास्त्र मुख्य परीक्षा, वनसेवा मुख्य परीक्षा, सगळ्या एक्झामच्या इथं जाहिरात आणि दिनांक दिलेले नाहीत, जे डिक्लेअर होतील. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर न्यायदंडाधिकारी, जाहिरात फक्त त्यांनी दिलेली आहे पूर्व परीक्षेची ऑगस्ट 2025, परीक्षा असेल 12 ऑक्टोबर 2025, निकाल लागेल जानेवारी 2026ला. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची परीक्षा तुमची म्हणजे तुमची कंबाईनची परीक्षा. ठीक आहे, गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा जी 25ची होईल ना, ती कधी होईल बघा, ती होईल 9 नोव्हेंबर 2025ला, ॲडव्हर्टाईज येईल जुलै 2025ला आणि निकाल लागेल फेब्रुवारी 2026ला. आता कुठं तुमची 24ची एक्झाम होती. Okay, clear. आणि इथं तुमची मुख्य परीक्षेची डेट त्यांनी दिलेली नाही, लक्षात घ्या. तर वेळ भरपूर आहे, अभ्यास करा, चांगली पुस्तकं वापरा. त्याच्यानंतर तुमची गट क ची जी परीक्षा आहे, जाहिरात येईल सप्टेंबर 25मध्ये, एक्झाम होईल नोव्हेंबर 25मध्ये, रिझल्ट लागेल मार्च 2026ला. ओके, गट क ची त्यांनी डेट दिलेली नाही, लक्षात घ्या. मोटार वाहन निरीक्षकची पण दिलेली नाही. आता इथं काय दिलंय त्यांनी की ही जी वेळोवेळी अद्ययावत करण्यात येईल, डेट बदलू शकतात, परीक्षा किंवा महिना दिनांकामध्ये बदल होऊ शकतो, तो याच्यावरती कशावरती आपल्या वेबसाईटवरती वेळोवेळी अपडेट केला जाईल.
तर याच्यामध्ये जर आपण बघितलं, जे विद्यार्थी कंबाईन आणि राज्यसेवा फोकस करतायत तर अशा विद्यार्थ्यांनी आपल्या वेबसाईटवरती जावा, कंप्लीट बुकलिस्ट फॉलो करा. एक वर्ष आहे तुमच्याकडं, ऑप्शनलसाठी पुस्तकं आहेत, ऑप्शनलची पुस्तकं घ्या, ऑप्शनलची तयारी चालू करा. मराठीमध्ये सगळी पुस्तकं तुम्हाला मिळत आहेत. राज्यसेवा 2025 वर्णनात्मक परीक्षा पद्धती, तर एका वर्षामध्ये खूप चांगली तयारी होऊ शकते. डेफिनेटली फर्स्ट अटेम्प्टमध्ये रिझल्ट पण येऊ शकतो. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचे जे बुकलिस्ट आहे ती बुकलिस्ट प्रॉपर फॉलो करायची. असं होऊ नये की वर्षभर झाल्यानंतर लक्षात येईल की अरे मी चुकीची बुकलिस्ट फॉलो केली. ठीक आहे, ओके. तर कंटिन्यू आपण चॅनलवरती येत राहणारच आहोत. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. Good day, take care.